नमस्कार मंडळी, Solapuri Tadaka या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चहाचा मसाला. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये पहिले मी सुंठ घालून घेतलेली आहे. अगदी सुंठ दोन मिनटं आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी पहिले सुंठ वापरलेली आहे. ते अगदी थोडीशी गरम होईपर्यंतच मी परतवणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. मी आता इथे बाकीचे मसाले ॲड करून घेतलेले आहेत. ते पण अगदी आपल्याला पूर्ण असे भाजायचे नाही आहेत, गरम होईपर्यंतच आपण भाजून घेणार आहोत ते. आणि मंद आचेवर मी अगदी दोन मिनटासाठी ते परतवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी अगदी मंद आचेवर त्याला गरम करून घेते. हा चहाचा मसाला असा भन्नाट तयार होतो ना, तुम्ही एकदा नक्की करून बघा. मी इथे आता ते मसाले छान परतवून झालेले आहेत, ते बाजूला काढून घेते आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण ते मसाले बारीक करून घेणार आहोत. मी इथे थंड करण्यासाठी ते मसाले बाजूला ठेवलेले आहेत. अगदी दोनच मिनटात आपले मसाले थंड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे मसाले थंड केल्याच्या नंतर मी मिक्सरमध्ये ते काढून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मी त्याची बारीक पूड करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा मसाला वापरून तुम्ही नक्की एकदा चहा करून बघा. माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.